सुट्टी मेकर खाली झेंडेवाल्याला सहकार्य करा. समांतर रेषेत गाड्या उभ्या करा आणि पट्टीचा वापर करा. आणि फिल्डिंग लावलेले दोन नंबर तासावरती फिल्डिंग लावलेले गाववाले सहकार्य करा, बाहेर या.
फिल्डिंग लावायला पुढे जायला लावलं नव्हतं, मागे यायला लावलं होतं. पुढे गेली चौघ जण.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालवली. पाच मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय या ठिकाणी सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सगळ्याला वाटत होतं चार नंबर तासातलीच गाडी राहती, परंतु या गटाला निष्पन्न आणि साध्य करून दाखवलं ड्रायव्हरने आणि बैलांनी सुद्धा. मनात गैरसमज आणि भ्रम ठेवला की काही होत नाही, बैल पळावी लागतात.
वळवा चला, पाठीमागे जो चार ठेवला होता चार वळवा.
आता या ठिकाणी गट क्रमांक हलगीवाले.
गाडी क्रमांक पाच चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी शिवमल्हार प्रसन्न छोट्या ड्रायव्हर कोराळे राया ग्रुप बिवरी या.